प्रतिसाद करेवाळ
अरुण महाराज सेवा
बापूज्योत सेवाज्योत युट्यूब चॅनल नाम अरुण महाराज रेवाळ Rahalpatti Tanda या अबेथाणी आपण प्रतिसाद किदे उंदुरो खूप खूप धन्यवाद.
अरुण महाराज
उंदूर आभारी छा. साऊंड सिस्टीम वाळ भाऊ उंदूर बी आभारी छा.
वा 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 वा.
एक नंबर
एक नंबर साऊंड सिस्टीमचं.
कतच मन देखले तो मुंडो.
मुंडो होता रे जैसे तेल गिल लगा.
दुसरी वेळा आया तो नाम लिया आणि हाती आता रो उठन तो मुडो देखा हावनी.
हाव हाव तारो नाम काच हम कती हाव
आणि आबे थाणी मारी याडी भेना मारा बापू बैठे थंडीर माई बैठे
हाव थंडीर माई थंडी थंडाचं काय कोई थंडी छे नी थंडा दिसारो जरा ज्यादा.
તમારે બી માં મને કંતી તમારા આભાર વ્યક્ત કરું છું आणि ती भजन सुरुवात करू છું.
हाव वा वा
आम्हाला सुंदर महाराज भजन बोलो बरोबर છે.
एक नंबर. वा
नायक आबे लोक आपण कळोच कोणी आणि वन संत के माऊली
कोणी कळो काही के
ज्याले कळाला त्याले मिळालाच नाही आणि ज्याले मिळाला त्याला कळालाच नाही.
हाव त्याला हावनी देख પછી
असं भजन लागच बरोबर છે.
हाव
जेन मळगो वन कळोच कोणी आणि जेन कळगो वन मळो कोणी.
हा कोणी हाव देख
पसा विचार आपण करा मळो के ना हो मळो आपले ना पण कळो कोणी कळो उचरलो कोण पण मानव जन्म मळो कोणी.
करा के ना वा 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 हाव कोणी कळो हाव हाव
पण ज्याले मिळाला त्याले कळाला नाही, ज्याले कळाला त्याले मिळालाच नाही.
त्याला मिळाला नाही.
बरोबर છે.
हाव
પછી માનવ જન્મ આપણે કળગો છે. બે તો વિચાર કરો ને
हाव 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 वा
ગાવડી આડ ગાવડી આડ पण दुधेरदार सरळ.
हा आड हाव सरळ हाव
बळद आडो पण तिपने ना सरळ.
आडो सरळ हाव
मनख्या सुदो पण कती सळो आडो.
सुदो आडा गुडा आडा गुडा
हा मनख्या सुदो
हाव पण वळो कती कती
पण कती ओळो चमवली बरोबर છે.
हाव हम छेनी वळे हम तिन्ही छेनी वळे तम महाराज
ओळो कोण છે? का केरो છો આપણા વાત કોની કેરો मनख्या सुदो पण कती ओळो बरोबर છે.
हा कोणी काही हाव कती छ काय हाव
आणि वो जे रानेर जंगलेर प्राणी जो आडे છે पण सुदे છે.
आडे छ सुदे सट छ हाव हा हा वा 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 वा
हो का केरो છો પછી आम्हाला माऊली तो के आपण पेलांडच खान बरोबर.
हाव
दुसर स्वेदच खान उदबीच खान तिसर स्वेदच खान आणि चवत जारच खान आणि पाचव
हाव को हमने काय म्हणा तमने बोलायच के हम कशन का
पाचवी पाचवी खान कोणास
तमने महाराजन मालम
और नाम बरोबर हमके केन काही के दाचा दहे पाच के माऊली स्थूल सूक्ष्म कारण महाकारण पाच होते अतिकारण हे मेन पण इंदुर उपजर के तो पुन्हा पाच म्हणजे दस बरोबर छ.
हाव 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 राईट.
ये पाच वो पाच जो खाणे ये पाच वो पाच खाणी ये पाच वो पाच पण आपण कोणशे खाणी जन्म लिधे छा वाणी पाच उपवाणी पाच पण आपण बोलण्याचा कोणशे वाणी ती ही देखा आपण जे वैखरी वाचा छे येती बोल रहे छे आपण.
दस वेगळे पाच हाव वो पाच हाव हाव हम हाव वा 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 हाय देखा हाव राईट.
तू बोली चाहे को ऐसी बात बोली है बंदा कोई ना कहे झूठ, ऐसी जगह देख के बैठ कोई ना कहे उठ.
न कहे न कहे उठ. हाव हाव वा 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 काही गरज येते
आणि हु जागा तिथे संत काही गरज रहो पंढरपुरेती आताणीन भगवान सायऱ्यार सुवाडो करच पंढरपुरेती आताईन भगवान मीराबाई रो झेरेर पेला पचाव छे पंढरपुरेती आताईन भगवान सकोबाई रो धोणो धोवो छे.
हाव काही गरज येते वर देख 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 हाव
अ वो ताकद उंदूर माईर आणि माऊली केच ना हमार ओडी विषय निकळो की देव पाहावयासी आणि माझा मीच देव झालो.
शाबास. गेलो माझा मी देव झालो. हो वा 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 एक नंबर.
देव देखेन गो तुकाराम महाराज अ पण वरू देव हे गो वो किमय आपले छेनी
हा देख शनी
पण आपले मुंडेर माहिती पवित्र वाणी लोक आपले बलावचं कसे स्वरूपा मती वागे तो वसो आपण के वसो पण एक मनख्या जर सदर गो बेन आज तमने एक गाडी सांभळे जत मग कालीन भजन किदो वो ते ती તમારે देखत फोन आयो कोणी अमरावती ती देया फोन आयो.
हाव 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 वा वा हाव आयो आयो हाव
अ वो तांडेर माई फक्त एकच मनख्यान को तो मग मग तम आत्रा मनख्या भेटे जो फक्त તમારા આત્રા मनख्यार माहिती फक्त एकच मनख्या दारू छोड दो पाच हजार मार्क दिलो.
बस राईट.
आणि वो मनख्या मन कालेन फोन आहे की दारू छोड दिलो वर पाच हजार रुपया फोन ना केवळ एक मनख्या सदर गो भजन जे वदने ती આપણો छूट गो बस हाव का केरो छो जर आपले कंती एक मनख्या सदर तो येतो भजन बरोबर छे नहीं तो काही मतलब छे.
बस योगो भजन पण करना गजेर महाराज. हा वा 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 हाव काही उपयोग छ भजन करण.
हाव अब आपण का बा नवीन पिढी सदारा याडी उंदून का की तम आछो वळण लगाओ बेटा बोडीने आछो वळण लगाओ ये बात जर न किया तो समाज में बढ़ती रही है.
हाव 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 वा रे वा वा हा कुण केवाळो समाज ना हाव
कोण केवाळो छे बरोबर छे केर આપણો काम छे
हाव आप तो घर घर नायक है के तो
का केरो छु मा मार भजन को ए प्रेम ए कोई मानो न मानो मार के काम छे ए कोई मानो न मानो मारो के काम छे
कई को देख कोई मानो मत मानो मारो के काम था कोई मानो मत मानो मारो के काम था
कोई मत मानो ए कोई मानो ए संत तुकाराम के गोवाणी
ए हा हा हा
छपरी से देख दिया वो अबे धनी ए न कोई मानो कोई मानो
हा भाई रे मारो मारो केरो काम ए कोई मारो मत मानो मारो केरो काम
हो मारो छेनी संत लोक समजान के कोई मानो मत मानो पण मार केर काम छ बरोबर छे.
मारो केरो काम छे। हाव वा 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 वेगो हा हा
अहो एके जागे पर कीर्तन वेगो तुकाराम महाराज आओगो बरोबर छे. पाणी भाटा फेकरो छ
एक
एवढी नामदेव महाराज ठोठो बुंबडी माररो छ आणि लोक केरे जे हानू काही कर छ बरोबर छ.
हा हा काय मेळ भा हो
अरे जो काही पाणी भाटा डुबरो छ ही सारी जग डुबरो छ.
हाव
नामदेव महाराज बुंबडी मार मारन केरो अब तरी जागो
जागो
जागे तयार छे नि
हाव हम भंदेम सो जारेचा हाव ओ यारी शाले वळवळ शोगे
हम सो जा रे वो देखो याडी वो वो शाले ओढ सुती का करो तू ही मकोनी केरो मार मुंडेर वात छे नी का हे पंढरपुरे ती आयो विठ्ठल ओ मीराबाई ना दिनो सवाल देखा कोई मानो मत
छेनी हा मारो मारो केरो काम कोई मारो मत मारो मारो केरो काम
नायक जना विचार करे सरीक वात छे.
हो हावनी हाव
ओ भगवान सायर्यार सोडो कीधो भगवान सायर्यार सोडो कीधो वो तो आयो पण कोण स्वरूप लेता नहीं आयो जे सायर्यार काही नणद व्यक्ती नणद नणदेर रूप લીધો माऊली आणि नणदेरो रूप लेता येईन भगवान वाटो मजर खरोखर ये रूपे चले गो तो मन ओळखली पण नणदेरो रूप લીધો आणि नणदेरो रूप लेता नाही सायर्यारो सोवाडो कीधो केरो सायर्यारो हाव.
किदो हाव वा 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 आयो आयो कुणसो नळद नणदेरो रूप લીધો हाव चले गो तो हाव वा वा सुवाडो किदो भडा सायरेरो हाव
आणि एके टाइमे ना बेसगो बेसगो मीना को वेगो सायर्याना जन भगवान नणदेर रुपेर माई छे तो वर घर आवगो आणि वर माथो वायन लगो केरो सायर्यारो जन सायर्या की बाई था रात्री मा परमाया उकेला काही बाई वेंडीची हाव तुम्हार भोजाईची हो मार भाई घरची मार भाई घर छेनी करताळे मग तारे सर्वायचू जना वो तो भगवान वो गीतेर स्वरूप को याडी हो काही को गीतेर स्वरूप एम લીધો हाव ए नणद भोजाई रो नातो नणद भोजाई रो नातो ए नणद भोजाई रो नातो
बेटो हा वा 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 हवनी हवनी वा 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 सायरा मातो गुतेल लगो हो हाव हवनी हा हा वजायची केला गो छेनी छेनी खरा हाव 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 हो वा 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 हा दे काय को हाव हा हा
ए भगवान देखा पाणी फिकीर ए मनेर माई देखा तिथो विचार ए तारे घरारी हुया तो जातो. बस माऊली को भगवान है नहीं कहीं आओ छे.
हाव हा आवच आवच देख
कौन कहता है भगवान आता नहीं, मगर नाम द्रौपदा के जैसा कोई बुलाता नहीं.
बुलाता नहीं,
कौन कहता है भगवान खाता नहीं, मगर नामदेव के जैसा खिलाता कोई खिलाता नहीं.
नाम जैसा कोई बुलाता नहीं. हव हव आवईच चाव पक्को चावच ना.
भगवान खावई छे आणि आवई छे, पण भाव पको चावछ. बरोबर छे?
हव हव हा हा
हा का करो छे? ए जना बाई न देखा छना बिना रे, ए कोटी रो देखा सेला बिना रे, ए असो चावरे आपलो नाथ.
भोजा हिरो नादो नादा भोजा हिरो नादो लगान गोदो दारो माधो लगान गोदो दारो माधो.
बस विचार करो, होते ती भगवान आता बिया नामदेव बिया सायऱ्याट सोडो करच.
आव सुवाळो करावच.
हमारी याडी चलेगी, हम याडी बापेर सेवाला रांग.
हाव हाव
राजू राठोड पाबा तांडा इंदिर समते एकावन्न रुपये सप्रेम भेटचं धन्यवाद.
वा वा कहा छेनी हमने हाव
का करो नायक पच हमार ऊ छे नहीं. आओ मग एवढी તમારે एवढी વાત कोणी केरो, हमारा तर વાત कुछ बिया.
कोणी केरच कोणी नाही. हाव
माऊली माऊली नाम बी कोणी आरो म्हणून
हा, गंगाराम माऊली.
गंगाराम माऊली
आपण नाम लेता नाही आपण आपल्यापेक्षा मोठे जो माऊली.
हाव
हमारा नायक डोकरा मरगो, तीन बेटा ईमानदार थी, तीन बेटा तीन बोडी.
देख
अब वो हमारो नायक मरगो पावसाळे सोयाबीन काढ्या टाइम दन
हा हाव
चक खेतारी बेटा बोडी.
चक चक चले गेलो
वो डोकरा कना मरगो केनी मालम छे, पतो छे नहीं.
पत्तो छेनी. हाव
आबू डोकरा मरगो कोकना केनी मालम छे नहीं.
हा हा
डोकरा जुकाई सुतो तो घरेर माई जूस पडो वेरो हान कल्लो थट सांगळा छिचा पर आय तीन छोरा तीन बोडी आय.
जू हाव हा तीन बोडी हाव
डोकरा हलाय डोकरा हुई छे नी चुई
चुई छे डोकरा डोकरा मोबाईल स्विच
डोकरा वेरो याडियो कल्लो थट डोकरा वठाल रे.
थट हाव
अब डोकरा परभाती ये खेते में चले गए, परभातीच मरगो काय को नामदेव या डोकरा लुकाई बसार डोकरा सरळच उभो रे जाऊ म्हणजे कडक हे कोणी हो.
काय होते विचारो कडक कोणी
पछ लोक जमावे की काय काय वेगो काय वेगो डोकरा चले गो चले गो चले गो डोकरा काही बराबर नवे नाही पण लोक डाय साडे नामदेव या सरीके माऊली सरीके भाई एक काम करो डोकरान केला गो कोकरा चले गो काही मालम छे पण घी पी लाव ये डोकरान जसे को मसळो नरमो करून बसारो.
हाव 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 नी हाव हा हा लाव केला बाबा हाव
अब वो जिमे तिमे ती पावशेरो घी लाय नायक डोकरान लगाय डोकरान मसळे डोकरा आंग काय हानू करेन जाव अब कलडो थट डोकरा वेरो नी का केरो तमेन मग की केरो कोण छ जगे.
हा लगाय लगाय हाव कलडो थट हाव
अब डोकरान नायक हानू बसारे डोकरा याडी धडेन बी सुद्धा बेशी खूप बेशी अब कलडो थटी वेरो पचा ये તમાર સામુ તરી સિમટેર ઘર છે पण उत्तम महाराज मालम हमार सामू सारी धुळेर घर છે बिया खरो વાત केरो म्हणजे माऊली आमेले हमार सामू पच काय की देव डोकरा हानू भिया नामदेव भिया हानू रुमाल बांधे लारती जो को भीते खुटी ठोक दिने आधी आधी खुटी ठोक दिने हानू आणि रुमाल बांध दिने आणि डोकरा हानू अडकान पसार दिने
बसारे बसारे काही बेसी कलडो थट्यो कोण बिचारो हाव धुडेर धुडेर हाव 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 भीत भीते ती कुठी ठोक दिने हाव बांध दिने हाव
आ बांध दिने भिया पचा अब डोकरी जो हानू लिदी हानू घुमटो काढ मेली हानू डोकरी हानू अब डोकरीने म्हणलेला डर लाग मरे हो मन खेरो डोकरी हानू घुमटो काढ मेली पण आप डोकरी काय किती डोकरी आगाडी पिवशी येते ती पिवशी आणि पिवशी सपारी खावळे डोकरीकडे अडकिता अडकिता ती आता येस पाळली तरी हानू देखू
हाव घुमटो काढी हाव हाव नी हाव हाव पिवशी पिवशी हाव
हा.
आणि डोकरी का मारा रे
रे ज्ञानी साहेबा
डोकरी रोवा.
हाव
अब माई बाई बापडी बेठी बिचारी कतरा वाजे लोक बेशी हो दस ग्यारह वाजे लोक बेशी.
हाव नी घणो घणो
कोई कोई सोगी कोई चलेगी.
हा अहो घणोच वेगो तो बारा वाजे लोक बिया बेठी बेठी आणि डोकरी कंती शे उठन चलेगी डोकरी कंती उठन चलेगी.
बारा वाजे लोक बेसी हाव चलेगी
आप डोकरी कंती यारी हो शेत उठन चलेगी डोकरी ज्यादा डर वाट रोनी जू जू डोकरी का हानू हानू घुमटो काढला हमारा रे अंग्यानी
घणो डर लागेला बो हाव ए बा हाव
डोकरी कर पच वत्रामाई काय वेगो भिया को किमेती बिली आई लारे काय खुटी वेती ओपर उडी मारी जुकाई खुटी निष्ठी जू डोकरा लारती निष्ठो अंग डोकरी गळे डोकरी वते ती उठी भिया ऊ काहीच फरार कोणी थेट लारा ते ओडी मारो ती मंदिरे समोर.
आई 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 कुठे ती डोकरी बस
अब मरू ओडी मको दादी घर डोकरा मरगो तू एवढी काय करची मर्यादा केला गो राडियान शेते जीवता पळी केला गो मारो लारो छोडो कोणी लोको छोडो कोणी आणि आपण भरसाय बबी केला गो मार गळे पडरोच कोई किरी छेरे भिया का खेरो छो इतम जत्रा मारो मारो को छो ओन भजन को ओ काई किची मारो मारो राम करा धन संपत्ती सारी राती धनेरी छेडी माया माई बुद्धि लेगी रे
दादी दादी हा जीव तो गळे मिठी मार रोज केला गो कोई छेनी रे हाव हा हा काय
काही किची मारो मारो रे मत कर घमंडी, ही धन संपत्ती सारी रे माया माई बुद्धी वेगी वेंडी भिया वेंडी वेगी छारे हो का करो छो आज ही हमारी याडी चलेगी दिखाय वाला काही दिखाई नहीं।
हाव दी दनेर छेडी वेंडी. हाव हाव रे हाव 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 काही चलेगी. आप दिखाय वाळ छेनी कतराय हाव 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 अब याडी याडी केन चान्स छेनी.
कोटी रुपया खर्च करिए संतोष भाऊ, तू कतराई पैसा खर्च कर पण डोकरी दिखाय वाला छे। कारण जे बेटाच जे बेटीच उंदेर मुंडे माहिती याडी शब्द आज ती गमागो
हाव हाव वा वा गमागो गमागो याडी के हाव रे
बरोबर छे। कतराई पिसा दो पण याडी तमेन केनी केन चान्स नहीं।
छेनी अब
તમાર દાદી જરી વી તમે દાદી દુસરે કે નાદી કિયો તમ पण जे स्वतार छ वन याडी के अधिकार छेनी।
हाव हाव बर वा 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 छेनी अब हाव
जेरो बाप चले गो वन मुंडे माहिती बाप ही नामेरो शब्द भुलागो रे बिया ना तो भुलागो का करो छो कोई केरी छेनी करण भजन को ए कहीं किसी मारो मारो मत कर ए ये धन संपत्ति सारी रे माय बुद्धि कीर्ति बन शारदा मेरो राम मेरो केला विचार पुन्हा कोणी आवे वालो राजीव मरे फेर का करिया दमा कोणी राम करे ये धन संपत्ती माय बुद्धि पछ हम याडी बापेर सेवा कना करायचा नामदेव बिया एक शेवटेरो दृष्टांत सांभाळलं।
ई शब्द चलेगो ना तो भुलागो अब हाव कहा छेनी छेनी काही करा हाव वा वा वा
याडी बापेर सेवा कना करिया जे टाइमे ना हमारो याडी हमार बाप बाजे पड़ जाए जना
वाजे हाव पड जाय जन्ना शेत मुंडे माहेर बत्तीशी पड जाय जन्ना जन्ना अब खरावणे डोकरा
क्याबिन ठालवे जाए जना। अभी देखो डोकरा मुछे वालो झील करो जो अबल बापू केरतो अब भी ये डोकरा तम एक किलो
खरावण बिचारे खरावणे म्हण
अरे काजू बदाम कोणी शेप लाव बगर फोडरो खाले छु
चक
गोरे दोय डोकरा खरारो
हा बुधू नामदेव बी अबे बी अंगूर तो एक एक खाई नहीं पूरो घोषे घोष गल्लच।
खराव खराव
बापू मावा चढ जाते की झटके
घोस मारे
पण हम जना खराव नहीं बिया हम खराव जा करना डोकरा बाजे पडगो जना
करना
जन्ना
पचाय हाव
हाव
देखने वो डोळा कच्चे गे माई.
हाव
पस उत्तम माऊली पस मोठ बोडी आहे.
हाव
हो डोकरा नु पडो रे हानू आखी मिची मिची काढू करी आणि मोठ बोडी आहे आणि वन की फुफा
हाव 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 हाव
मतार मोठ बोडी मुंबई वा मुंबई वा जरशे को अंगुरेर ज्यूस लायचू पिलो ने जन डोकरा पडो पडो के हम्म, गला
मोठ बोडी मुंबई वा छुटी हाव हाव लायचू पिलोनी आ आ हा गलायनी परजायनी बेटा
खरा जन डोकरान गलाय नाही जन पण दुसरे नंबरेर बोडी आहे.
हाव आई आई पप्पा
फुफा मतार दुसरे नंबरेर बोडी पुनावाळ पुनावाळ हा पेढा लायचू फुफा
दुसऱ्या नंबरेर बोडीची बेटा हा पुन्हा वाळ हाव नरमो घर पेडा लायचू
पाचशे रुपया किलो जरशे खोली जन डोकरा कुगे
हाव हम्म.
गला
गलायनी अब
पण लायक रा डोकरा खावो कोणी जरा.
हाव देख
हो पण जना डोकरा किलो किलो खातो तो जना तम कत मरगी ती काय जना जर खराई वेती तो डोकरा चार जण अंगो कोणी बसतो काय
कत किती तर તમાર तर परीक्षा कोणी काय તમાર घर सांभाळतो हा बनी कहा
घर कोणी सांभाळतो बिया का केरो छु तमेन एक छोटो सो दृष्टांत करू छु.
क क
कराडी
हाव
फर्री जंगले कराडी जंगलेम फर्री पुरे झाड तोडते जारी जे काही झाडेन तोड नाके जको झाड रोयन लगे आणि जे काही अंग झाडे ते वो हसरे झाड हसरे जना ये जे काही झाड पडे ते रो रे ते वो झाडे उन केले नी रे अतरा पागल छो काही कराडी केला गो तोडती यारीचा हम रोरेचा तम का हसरे छो जन वो झाड के ए तम पागल छो
देख जंगले फरी हाव हाव तोड ते जारी हाव हाव नी हाव हाव हास रे विचारे हाव हा हा निरे हा का हसरत गेला गो हा हो पागल छोकरा तलून कळे नी तोडे दो हाव तोडे दो
अरे तोडे दो कराडी छ आपण दुश्मन तोडे दो पण कराडी जे दांडो छ नाही केला दांडो ई आपणे जाते रोज
आपण ई આપણો જાત્રા આપણે ઓતી ઘાત
वो ती हम हसरे छा वो ती हम हसरेचा केला गो कराडी आपण भले दुश्मन रे दो पण कराडी जे दांडो छ नी ई दांडो आपणो छ.
हाव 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 આપણો છોડા
आपलो आपलो तोड.
हा विचार करे वाच बिया का केरो छो करण भजन को एक ही कीजी मारो मारो धन सपाती सारी माय बुद्धि आवे ए तेरा ही धनाच तारो ना देख झूठो पसारो जरा बिया काळे रो एक दन जाया वाळो पचका करिए जमा कोडी रे मता धन संपत्ती
करा करा अपघात मत करा हा हा नाही.
पण नामदेव बियाजू एके जागे को गधारण कतरा शर्यत लागी दोईर शर्यत लागी आणि ही તમારા તાંડો કોણ છે વડાची वाडी आते ती जेठवाडाच नाही एवढी हा एवढीच एवढीच एवढी हा जेठवाडा आमचा कोणा असो मोठो मंडप नाक मेले आणि वत के मेले बा गधारण कतरा शर्यत जे काही दोई माहिती आंग केला गो जाय ओन राजगादी मळियन वरो स्वागत विय अभि गधा निकळो बिचारो कतरा केला गो गधा धासन धासन धाशाळो कतरा गो येन एके पलाम होटो पाळलू छु आणि अंग चल कुळको कतरा अब गधा बिचारो वरू हिसाबे ती निकळ गो निकळच गो.
हो. हा वडाची वाडी. एवढी एवढी मळी. बी निकळो कतराक धाशावळत केला गो. हाव अंग निकळ जाऊन कतरा जारो हाव निकळ गो
अब ई कतरा काय किदो गधा नागे शिक जाय दिनो वर म्हणे मग काय एक एक घंटा तू जेठवाडा पूच जाऊ छु कतरा आते ती काही निकळो तीन सकाळ तांडे माहित लाभ घेऊन
हाव छच काय केला गो. हाव आताच कनच
वतच गप्पा मारायला लागो.
हा आडाच ना केन अंग घेती हा अंग घेती आडा नाकी अब वो तर वर है को दस मिनिट टाइम वेगो लेट जेठालू गत अंग निकळ गो कतरा जिमे तिमे हिंदू निपटायो अंग तांडेम गो वो तमळ घेऊन पाच सात पामळ अक्षरच मळगे जे चालो उंदरो होता हानु कार्यक्रम जठा लोगू गधा जो मस्त गादी पर जाताईन गळे स्वागत स्वागत करून बैठो जठा लोगू कतरा निपटा निपटा देखो अरे बाप रे गधान राज मळगो केला कोण मलारा पडगो जना ओन बाकी प्राणी विचारे निरे अतरा धाशेवाळो मनख्या आणि गधा तारा अंगा गेला काही करू रे ढेर गादी जितली ऑर्डर पण मार मनच केला गो सदरे कोण दिने
हा हा आडाच ना ठेव हा वेगो नी लेट निकळ गो. हाव हाव पाच सात पामळ मळगे आपसेरच वाद आरामशीर लगे बाप हाव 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 भडा काय वाच हाव काय करू केला बाब
जो आपण लोक आपले जातीने कधी सदरे कोण दिले बिया थोडीशी को विचार करो मग दृष्टांत काही करो छु आणि खूप बोल रो छु फक्त यार विचार करो पछ भगवान आपलं काम करत छ हो आणि एक शेवटेर मुद्दो भजन बोलतो छु देखा लो मीराबाई रो पेला बाप जायो विठ्ठला लो मीराबाई रो पेला रा बाप जायो विठ्ठला
करो. हाव हाव वा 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 हा जरूर. हा हा मीराबाई रो बेला रे बाबा जाया विठ्ठला मीराबाई रो बाबा जाया विठ्ठला
हे नगारा दुपारी चाले आपला मीराबाई रो पेला रा बाप जायो विठ्ठला हॅलो मीराबाई रो पेला रा बाप जायो विठ्ठला
मीराबाई रो बेला रे बाबा जाया विठ्ठला मीराबाई रो बेला रे बाबा जाया विठ्ठला
ए बाई रचना विनायो ना घर पाणी भरायो काही कामा की दो नंदलाला रे बाबा ए जना बाई रचना विनायो ना तेरे घर पाणी भरायो काही कामा की दो नंदलाला रे बाबा मीराबाई रो मीराबाई रो जेर पचास माऊली बरोबर छे.
हाव वा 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 जरूर करच.
આપણો काम कोणी करे काही जरूर करिए. फक्त एकच काम करो याडी हो नीतिमत्ता आचरा करो मजे काही वात कोतो वत्री वात ध्यान में तो बोडीनं आछो बघाव पती देवेर सेवा करो बेटेचा कोई याडी बापेर सेवा करो आणि मुंडे माहिती फक्त खराब शब्द केरे सारू मत निकले तो તમે कतीच जाहीर काम छे आणि वो संत के पुन्हा प्रमाण दिले सच काम किया जगत में
हाव हाव बस करो करो बस फक्त हरि का नाम लिया और न लिया.
काही गरज छे फक्त आछे काम करो बस.
हाव फक्त તમારે કેબિન સુધાર લો
आणि मुंडे माहिती वाईट केली बोलो मत.
છે ની.
आणि मुंडे माहिती जर आपला वो संत के राम भजन को दिया कमल मुख हरि भजन को दिया ईश्वर सिंह महाराज के मेलोस बापू बरोबर छे.
हाव हरि भजन को दिया. वा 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 हाव
राम भजन को दिया कमल मुख हरि भजन को दिया.
हरि भजन को दिया.
आणि पवित्र मुंडे माहिती जर गाळी देती बिया तो ही फायदो छे नहीं. आत्रा बोलतो हो कारण की मी आताच पूर्ण विराम द्यावं छु.
छेनी छे. हाव.
सेवा તમાર ચરણમાં અર્પણ કાર્યક્રમ આતાच पूर्ण विराम. कार्यक्रम रोजच चालू रच आणि रोजच रच. आता बोलतो कार्यक्रम पूर्ण विराम दुचू. जय सेवालाल, जय सेवालाल.